विजयाबद्दल ओम साईराम मी विजयाबद्दल सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्या विरुद्ध त्यांनी जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते पण सातत्याने नागरिकांनी दिलेला सात वाडातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक जिंकण्यामध्ये परंतु मी सर्वात आधी वाढत्या नागरिकांचा आभार मानेल भाऊ भुसावळ शहरामध्ये जर नगरात जसे सीट आपली असती तर बिनविरोध निघाली असती ना तो, आच्छा आच्छा। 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 श एवढं सांगेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे मी गेल्या दहा वर्षा माझ्या संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो मी नाथाभाऊ खडसे रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजय भाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे यामुळे माझी सीट बीनिवृत्त झाली असते तिघी नेत्यांच्या सोबत नेहमी निष्ठावंत आहे परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची रजनीताई सावकर यांची त्यामुळे ते पद आमच्याकडे राहणार आहे याच्यामध्ये